नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या या चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आपण एक अत्यंत खोल आणि अंतर्मुख विचार करायला लावणारा विषय घेऊन आलो आहोत. तो म्हणजे भाग्यवान कोण आणि अभागी कोण याबद्दल एक चिंतन. तर मंडळी, आपण आपल्या आयुष्यात अनेक वेळा असे काही लोक पाहतो ज्यांचं जीवन पाहून वाटतं, वा किती भाग्यवान आहे हा. तर काहींच्या बाबतीत आपल्याला हळहळ वाटते, काय रे किती अभागी आहे असं आपण म्हणतो. पण खरंच हा निर्णय आपण कोणत्या आधारावर घेतो? पैसा, प्रतिष्ठा, सौंदर्य की काही वेगळं? पण हे खरंच आहे का? भाग्य फक्त बाहेरून दिसणारं असतं का, की त्यामागे काही खोल आत्मिक अर्थ लपलेला असतो? खरंच भाग्य म्हणजे नेमकं काय आणि अभाग्यपणा म्हणजे नेमकं काय? या प्रवासात आपण पाहणार आहोत की खरं भाग्य कोणाचं असतं आणि खरंच अभागी कोणाला म्हणावं लागेल. चला तर मग एकत्र या विचाराच्या प्रवासाला सुरुवात करूया. तर मंडळी, लोकांची व्याख्या काय आहे पैसा, सौंदर्य आणि यश याबद्दल? आज समाजात भाग्य कशाशी जोडलेलं आहे? आजच्या जगात लोक कोणाला भाग्यवान मानतात? तर ज्याच्याकडे भरपूर पैसा आहे तो भाग्यवान, ज्याचं सुंदर घर आहे, मोटार आहे, बंगला आहे तो भाग्यवान, ज्याचं लग्न चांगलं जमलं आहे तो भाग्यवान किंवा ती भाग्यवान, ज्याला समाजात नाव आहे, प्रसिद्धी आहे तो भाग्यवान, ज्याचं लग्न करिअर उत्तम जमलेलं आहे तो भाग्यवान, ज्याचं जीवन वरवर सुखी वाटतं तो भाग्यवान, ज्याचं सगळं परफेक्ट आणि नीटनेटकं चाललं आहे असं वाटतं तो भाग्यवान. पण हे सगळं बाह्य स्वरूप आहे. म्हणजे लोकांचे भाग्य या संकल्पनेशी नातं फक्त बाह्य आणि भौतिक गोष्टींशी आहे का? पण प्रश्न असा आहे, पैसा आहे पण झोप नाही, सौंदर्य आहे पण आत्मविश्वास नाही, यश आहे पण शांती नाही. एखाद्याकडे करोडो रुपये असतात पण त्यांचं वैयक्तिक आयुष्य पूर्णपणे नीट चालत नाही. काही लोक बाहेरून खूप हसरे वाटतात पण आतून तुटलेले असतात. मग हे खरं भाग्य आहे का? पण खरा प्रश्न असा आहे की भाग्याची व्याख्या खरी आहे का? चला एक गोष्ट ऐकूया. ही गोष्ट आहे दोन मुलांची. एक राजघराण्यातील राजपुत्र आणि एक रस्त्यावर वाढलेला अनाथ मुलगा. राजपुत्राजवळ सगळं होतं, दागिने, नोकर, खेळणी, शिक्षण. पण तो कायम रागावलेला, चिंता केलेला, सतत चिडलेला, त्रासलेला आणि अस्वस्थ. तर अनाथ मुलगा, त्याच्याकडे काहीच नव्हतं. फाटके कपडे होते, दोन वेळचं अन्नसुद्धा मिळायचं नाही. पण त्याच्या चेहऱ्यावर हसू असायचं. तो सतत हसत असे. तो सर्वांशी प्रेमाने बोलायचा, मदत करायचा आणि देवावर श्रद्धा ठेवून जगत असे. एकदा एक संत दोघांना पाहून म्हणाले, तुम्हाला वाटतं राजपुत्र भाग्यवान आहे, पण मी म्हणतो तो अनाथ मुलगा खरा भाग्यवान आहे, कारण त्याच्या मनात देव आहे, सेवा आहे आणि समाधान आहे. ही गोष्ट आपल्याला काय शिकवते? तर संपत्ती नाही तर समृद्धी महत्त्वाची आहे. भाग्य जन्मावर नाही तर मनावर असतं. जर आपण खऱ्या अर्थाने बघितलं तर भाग्य म्हणजे एक शांत, स्थिर, आनंदी मन. भाग्य म्हणजे समाधानाचं आयुष्य. भाग्य म्हणजे सत्कर्माची सवय. भाग्य म्हणजे दुसऱ्याला मदत करण्याची वृत्ती, दुसऱ्याच्या आनंदात आनंद मानण्याची वृत्ती. भाग्य म्हणजे देवाच्या स्मरणात असणे, देवावर श्रद्धा असणे. आणि भाग्य म्हणजे कुटुंबासोबत प्रेमानं जगणं, आपल्या चुका समजून घेणं आणि सुधारण्याची तयारी ठेवणे. मनाची शांती हेच खऱ्या भाग्याचं मूळ आहे. मनाच्या शांतीशिवाय कोणतंही भाग्य काहीच कामाचं नाही. तुम्ही कितीही श्रीमंत असलात तरी जर मन अस्वस्थ असेल तर ते भाग्य नाही. तुम्ही कितीही यशस्वी असलात तरी जर रात्रभर झोप लागत नसेल तर ते यश नाही. समाधान हे बाहेरून मिळत नाही, ते आपल्या दृष्टिकोनातून, आपल्या विचारांमधून निर्माण होतं. समाधान हेच खऱ्या भाग्याचं मूळ आहे. आज बहुतेक लोकांनी पैसा मिळवला आहे, पण शांती गमावली आहे. त्यामुळेच आज हजारो मेंटल हेल्थ सेंटर्स उघडत आहेत. आता पाहूया अभागी कोण? खरा अभागी कोण? जो स्वतःजवळ खूप काही असूनही समाधानाने जगत नाही. खरा अभागी कोण? जो नेहमी इतरांशी तुलना करत जगतो आणि राहतो. खरा अभागी कोण? जो सतत तक्रार करतो, नशीब खराब, लोक वाईट असे जो तक्रार करत राहतो. खरा अभागी कोण? जो इतरांचं यश पाहून जळतो. खरा अभागी कोण? जो स्वतःचं दुःख कायम वाढवून बघतो आणि दुसऱ्याच्या आनंदाकडे दुर्लक्ष करतो. खरा अभागी कोण? जो माझंच वाईट होतं या भावनेत गुरफटतो. आणि खरा अभागी कोण? जो दुसऱ्याला त्रास देतो. असे लोक कितीही श्रीमंत असले तरी अभागीच आहेत. लोक समजतात की ज्याचं नशीब खराब आहे त्यांना काही मिळत नाही, ते अभागी. पण वास्तवात जो स्वतःजवळ सर्व काही असूनही इतरांवर राग करतो, मत्सर करतो, तो अभागी. जो आयुष्यभर माझंच वाईट होतं या भावना घेऊन जगतो तो अभागी. जो समाधानात जगू शकत नाही तो अभागी. तर अभाग्य मनातून सुरू होतं, बाहेरून नव्हे. आता पाहूया संत विचार. याबद्दल संतांचे काय विचार आहेत. संतांचे विचार आपल्याला खऱ्या भाग्याचं स्वरूप समजावतात. संत तुकाराम महाराज म्हणतात, जेथे जातो तेथे रामाचे नाम, तयासी कोणत्याही गोष्टीची कमतरता नाही. ज्ञानेश्वर माऊली सांगतात, भाग्य हे देवाच्या नामस्मरणात आहे. ते म्हणतात की भाग्य म्हणजे आत्म्याचा विकास, देहभानापेक्षा आत्मभान असणे. समर्थ रामदास स्वामी म्हणतात, स्वकष्टावर श्रद्धा, भगवंतावर भक्ती हेच खरे सौख्य. ते सांगतात की भाग्य हे स्वतःच्या कृतीतून निर्माण होतं, फक्त नशिबावर अवलंबून राहत नाही. स्वकष्टाने मिळवलेलं सुख हेच खरं भाग्य आहे. तर मंडळी, आपण आत्मपरीक्षण करायला हवे. आपण स्वतःला विचारलं पाहिजे, की मी समाधानी आहे का? मी इतरांसाठी काही करतो का? मी देवाचं स्मरण करतो का? मी देवाच्या भक्तीत रमतो का? मी सतत दुःखच पाहतोय का? मी दुसऱ्याच्या आनंदात सहभागी होतो का? मी सतत तक्रारी करतो का? मी आयुष्यात समाधानी आहे का? मी इतरांच्या यशाने आनंदित होतो का? मी तक्रारीपेक्षा कृतज्ञता दाखवतो का? आपण या सर्वांच्या उत्तरांवरून आपलं भाग्य ठरवू शकतो. जर उत्तरं हो असे कमी असतील तर आपण स्वतःचं भाग्य सुधारण्याची आपल्याला गरज आहे. भाग्य काही फक्त नशिबावर अवलंबून नाही, ते निर्माण करता येतं, ते स्वतःच्या कृतीने घडवलं जातं. भाग्य नशिबावर नाही, कर्मावर अवलंबून आहे. यासाठी उपाय आहे प्रामाणिकपणा. जे काम मिळेल ते मनापासून करा. सकारात्मक विचार, नकारात्मक गोष्टींकडे दुर्लक्ष करावे. नंतर कृतज्ञता, जे आहे त्याबद्दल देवाचे आभार मानावेत. आणि भक्ती, रोज काही क्षण ईश्वर स्मरणात, नामस्मरणात घालवावे. नंतर माणुसकी, इतरांच्या अडचणी समजून घ्या आणि त्यांना जरूर मदत करावी. तर मित्रांनो, भाग्य आणि अभाग्य हे आपल्या दृष्टिकोनावर अवलंबून असतं. भाग्य म्हणजे समाधान, शांती, भक्ती आणि प्रेमाने जगणं. अभाग्य म्हणजे असंतोष, तक्रारी, नकारात्मकता आणि द्वेष. तर चला आपण खऱ्या अर्थाने भाग्यवान होण्यासाठी प्रयत्न करूया. तर मंडळी, जर या विचारांनी तुमच्या मनाला स्पर्श केला असेल तर हा video नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये सांगा तुमच्या मते खरं भाग्य म्हणजे काय. आपण लवकरच भेटू अशाच एका सुंदर विचारासोबत. धन्यवाद.